नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात जो काही मूळव्याधाचा त्रास आहे तर त्याच्याविषयी कोणतं मेडिसिन घ्यायचं याविषयी. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मूळव्याधासाठीच्या काही सिरप, सस्पेन्शन वगैरे बघितलेले आहेत, म्हणजे लिक्विड बघितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॅबलेट कोणते यूज करायच्या याविषयी माहिती सांगणार आहे. तर Kultab या नावाची एक टॅबलेट आहे, वासू फार्मास्युटिकल्स या कंपनीची ही टॅबलेट आहे. ही एक डब्बे असते आणि ह्या डब्बीमध्ये साठ टॅबलेट असतात आणि ह्याचा मेन यूज हा मूळव्याधासाठी आहे किंवा जर कॉन्स्टिपेशनचा वगैरे जर त्रास असेल तर त्यासाठी ह्या टॅबलेट वापरतात. बघूयात ह्या टॅबलेटमध्ये काय काय कंटेंट असतात याविषयी. याच्यामध्ये हरितकी आहे, कॅम्फर आहे, नीम, इंडियन सेन्ना आणि मुलेथी हे घटक आहेत. तर हे सर्व घटक कशा पद्धतीनं काम करतात हे बघूयात. पण त्या अगोदर एक लाईनमध्ये तुम्हाला मूळव्याध म्हणजे ॲक्च्युअल काय हे सांगते. तर मूळव्याध म्हणजे दुसरं तिसरं काय नसून आपल्या ज्या ब्लड व्हेसल्स असतात, म्हणजे ज्या शिरा असतात, रक्तवाहिन्या असतात, तर त्यांच्यावरती आलेली स्वेलिंग असते. स्वेलिंग म्हणजे त्या खूप जास्त त्याच्यावरती सूज आलेली असते, फुगलेले असतात आणि त्यामुळं त्रास होतो. तर ही स्वेलिंग कधी आतल्या बाजूने असते तर कधी बाहेरच्या बाजूने असते आणि त्यामुळे तुम्हाला हा त्रास होतो, त्याच्यातून रक्त पडणं हा त्रास होतो. तर हे घटक कशा पद्धतीनं काम करतात ते बघूयात. तर हरितकं काय करते, हरितकी जी इन्फ्लमेशन किंवा स्वेलिंग झालेलं आहे ते कमी करते आणि आपल्या ज्या नॉर्मल ब्लड सेल्स आहेत त्याला कोणत्याही प्रकारचं डॅमेज होत देत नाही किंवा कोणत्याही प्रकारची गाठ आहे ती गाठ विरघळण्याचं काम ही हरितकी करते. याच्यामध्ये असणारं कॅम्पर आहे ते मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ किल करतं. याच्यामध्ये असणारं ल्युकरस आहे ते शरीरातलं बॉडी फॅट कमी करतं आणि त्यामुळे ते कधी कधी कोलेस्टेरॉलच्या ट्रीटमेंटमध्ये देखील यूज केलं जातं. नीम, नीमचा तर उपयोग सगळ्यांना माहिती आहे. तर जे काही बॅक्टेरियाची ग्रोथ आहे, मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ आहे, ते ग्रोथ पूर्णपणे थांबवण्याचं काम नीम करतं. आणि याच्यामध्ये असणारा लास्ट घटक इंडियन सेना, ते म्हणजे पर्गेटिव्ह ॲक्शन दाखवतं, म्हणजेच आपलं जे बॉवेलचं इव्हॅक्युएशन आहे म्हणजेच पोट साफ साफ करण्याचं काम व्यवस्थितपणे सेन्ना करतं. तर अशा पद्धतीने मूळव्याध हा मुळापासून घालवण्यासाठी ही Kultab हे टॅबलेट काम करते. तर आता ह्याचा डोस डोस तुमच्या जी काय डिसीज आहे त्याच्यावर ते डिपेंड आहे, एक टॅबलेट का दोन टॅबलेट. जनरली याच्या दोन टॅबलेट दोन टायमिंगला देतात, परंतु तरी जो डोस आहे तो डॉक्टरांशी कन्सल्ट करून मगच घ्या. जर प्रेग्नन्सी असेल तर याचा यूज डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा, मनाने घेऊ नका. लॅक्टेशनमध्ये, ब्रेस्ट फिडिंगमध्ये सर्व जे काय आहे ते डॉक्टरांना विचारूनच घ्या. तर तुम्हाला जर Piles चा त्रास असेल तर नक्की टॅबलेट वापरून बघा, रिझल्ट कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.